स्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही किचनमध्ये येऊन आता दूध तयार करत असते आणि तेवढ्यात पाठीमागून मधू हॉलमध्ये येऊन टेबलवरचे पाणी पिण्यासाठी आता ग्लास घेते आणि त्याच वेळेस आता सिंधूचे लक्ष मधूकडे जाते. तेव्हा मधूकडे बघत सिंधूच्या डोक्यात एक प्लान येतो आणि पटकन आता सिंधू तिचा मोबाईल काढून गोदा मावशीला कॉल करते आणि म्हणते की हा गोदा मावशी, तू सांगितल्याप्रमाणे अगदी विलायची काजू बदाम घालून आपण दूध तयार केले, तू त्याची काही काळजी करूच नको. तर मधू आता सिंधूचे बोलणे फोनवरचे ते ऐकत असते. तेव्हा आता सिंधू फोनवर गोदा मावशीला सांगते की आपल्या घरी आता पूजा आहे ना, तेव्हा तो काय म्हणतात तसा निरंकार उपवास करावा लागतो आणि आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचे नाही. तेव्हा त्या अगोदर हे काजू बदाम विलायची घालून तयार केलेले दूध जर घेतले ना तर मला काहीच त्रास होणार नाही, असे आता सिंधू गोदा मावशीला सांगते. आणि तेवढ्यात मधू ते सगळे बोलणे कान टवकारून कान देत सिंधूचे ऐकते. सिंधू म्हणते की कसं आहे ना, आता आपण हे तयार केलेला दूध जर एकदा प्यालो ना तर दुपारपर्यंत आपल्याला काही जरी आपण खाल्ले नाही तरी आपल्याला काहीच फरक पडत नाही. तेव्हा आता आवाज येत नसल्याचे नाटक करत सिंधू म्हणते की गोदा मावशी, अगं काय म्हटली तू, आपल्याला ऐकू येत नाही. पटकन आता मधू ही भिंतीच्या आड लपते. तेव्हा आता सिंधू काय म्हणाली गोदा मावशी असे म्हणत आता लगबगीने फोनवर बोलत बोलत बाहेर जाते. आणि आता सिंधू बाहेर जाताच लगबगीने मधू ही आता किचनमध्ये जाते आणि सिंधूने बनवलेले त्या दुधाचा ग्लास हातात घेत आता तावा तावाने मधू तो दुधाचा ग्लास आपल्या समोर धरते आणि घटाघटा ते सगळे दूध आता मधूने पिलेले असते. तेवढ्यात पाठीमागून सिंधू ही राघवला घेऊन दरवाजात आलेली असते आणि मधू करत असलेले ते कृत्य बघून आता सिंधू आणि राघव अवाक झालेले असतात. सगळे दूध पिऊन टाकल्यानंतर मधू विचार करत म्हणते की बघ, आता मी दुधाचा एक थेंबही शिल्लक ठेवलेला नाहीये. तेव्हा आता सिंधू राघवकडे बघत खुणावत म्हणते की घेतलंही ना सगळं दूध. दूध पिल्यानंतर आता मधू तिचा हात भिंतीला टेकवते आणि म्हणते की मला कसला त्रास होतोय. त्यानंतर मधू तिचा हात कमरेला टेकवते आणि म्हणते की मला हे असं काय फील होऊ राहिलंय. इकडे आता सिंधू राघवला सांगते की हे बघा राघव, आता जडीबुटीने तिचं काम सुरू करायला सुरुवात केली. राघव हसतच म्हणतो की आता मधू आजची रात्र तरी उठत नाहीये. दोघेही आता मधूकडे बघू लागतात. मधूला आता त्रास होऊ लागतो. इकडे आता मधूचे खूप पोट दुखू लागते आणि पळतच मधू ही किचनमधून आता तिच्या बेडरूममध्ये येते. पटकन आता मधू ही बाथरूममध्ये जाते. तर आता मधूचे खूप हाल होऊ लागतात. तर लगेचच मधू विचार करते की हे त्या सिंधूने मुद्दाम केलं वाटतं, पण मी तिला सोडणार नाही. पण आता मधूचे पोट जास्त दुखायला सुरुवात झालेली असते.
मधूने आता पोटाला हात लावलेला असतो आणि लगेचच मधू परत असे म्हणत बाथरूमकडे धाव घेते आणि आता 5 ते 6 वेळा मधूच्या बाथरूमला जाण्यासाठी झालेल्या असतात. मधूला खूप त्रास होत असतो. इकडे आता पूजा करण्यासाठी गुरुजी हे रत्नपारख्यांच्या घरी आलेले असतात. तेव्हा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वस्तू आता सिंधू तिथे आणत असते. इकडे आता काकू आणि राजश्री गुरुजींसमोर येत म्हणतात की पूजेसाठी लागणारे सगळे साहित्य वगैरे आणून ठेवले वहिनी. तेवढ्यात आता सिंधू तिथे साहित्य घेऊन येताच राजश्री म्हणते की हिला 17 वेळेस सांगितलं मधू मध्ये तू लुडबुड करू नकोस म्हणून, तरीसुद्धा हिची सवय काही जात नाही वहिनी. तेवढ्यात आता राजश्री रेश्माला हाक मारत म्हणते की रेश्मा, गुरुजींची पूजेची साडी घेऊन ये बरं. तर पटकन रेश्मा आता साडी घेऊन येते. रेश्माकडे बघत काकू म्हणते की रेश्मा, अगं तुला काय झालं होतं गं फळं आणायला, हिला कशाला त्रास दिलास तू? ते ऐकून आता सिंधू म्हणते की अगं फडफड एवढी कशाला रागवतेस तू, आपण पण फक्त थोडीशी हेल्पिंगच केली. राजश्री सिंधूला म्हणते की वर तोंड करून बोलायची काहीच गरज नाहीये, एकदम गप्प बस. आणि आता त्यानंतर राजश्री ही गणपती बाप्पा समोर येऊन हात जोडते आणि म्हणते की बाप्पा, माझ्या घरच्यांना तू सुखी ठेव आणि माझ्या घरच्यांना प्रत्येक संकटातून तू सोडव आणि वाईट गोष्टींपासून माझ्या घरातील लोकांचं तू रक्षण कर. माझ्या कुटुंबातल्या प्रत्येकाला त्यांचे कर्तव्य पूर्ण करण्याची तू संधी दे, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांना शक्ती दे, ताकद दे, असे हात जोडून राजश्री आता गणपती बाप्पाला बोलत असते. तर काकू, राघव सगळे आता राजश्रीचे ते बोलणे ऐकत असतात. हात जोडून राजश्री म्हणते की गणपती बाप्पा, माझ्या सावीला लवकरात लवकर तू बरं कर. राजश्री म्हणते की पूर्वीप्रमाणे मला सावीला हसताना आणि खेळताना बघायचंय. राजश्रीचे ते बोलणे ऐकून काकू म्हणते की राजश्री, अगं तू काही काळजी करू नकोस, गणपती बाप्पा सगळं काही व्यवस्थित करेन. काकू म्हणते की अगं राजश्री, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, फक्त तू राणीवरती विश्वास ठेव, लवकरच ही राणी या कृष्णेला घराबाहेर काढेन. तेव्हा आता सिंधू ही काकूकडे बघू लागते. तेव्हा आता काकूचे ते बोलणे ऐकून राघव सिंधूला खुणावतो आणि गप्प राहण्यासाठी सांगतो. इकडे आता काकू म्हणते की राहिला राहता प्रश्न सावीचा, तर जसे राणीने विनूला आपलेसे केले ना, तर एक ना एक दिवस राणी सावीला सुद्धा आपलेसं करील आणि मग पुन्हा एकदा आपलं कुटुंब राजश्री एकत्र होईल, असे म्हणत काकू आता गणपती बाप्पाला हात जोडते. तेवढ्यात आता गुरुजी काकू आणि राजश्रीला तिकडे बोलावतात आणि म्हणतात की चला लवकर, नाही तर मुहूर्त टळून जाईल. हात जोडतच काकू आता गुरुजींकडे बघत म्हणते की आलेच आणि राजश्री काकू आता गुरुजींसमोर येतात. ऋतुजा आणि रेश्मा सुद्धा तिथे आलेले असतात. तर आता ऋतुजाकडे बघत काकू म्हणते की राणी कुठे आहे ऋतुजा? तेव्हा आता ऋतुजा म्हणते की राणी अजून झोपलेलीच असेल. काकू म्हणते की नाही नाही, एवढ्या उशिरापर्यंत राणी कधीच झोपत नाही.
काकू म्हणते की अगं पूजा करण्यासाठी तिचीच इच्छा होती, तेव्हा इतक्या उशिरापर्यंत ती झोपणारच नाही ऋतुजा. इकडे आता बाथरूमला जाऊ जाऊ राणीचे एकदमच वाईट हाल झालेले असतात आणि राणीने आता रुमालच तिच्या तोंडाला धरलेला असतो आणि बाथरूमच्या दरवाजापासून राणी काही निघायला तयारच नसते. जोकांडे घेत जाये करत आता राणी पुन्हा बेडरूमवर पडते. पुन्हा राणीचं पोट दुखू लागतोय आणि आता ताबडतोब राणी पुन्हा बाथरूमचा रस्ता धरते. आणि आता एक मिनटं झाला की लगेचच राणीचं पोट पुन्हा दुखू लागतो आणि आता लगेचच राणी पुन्हा कॉटवर येऊन पडते. कधी खुर्चीवर बसते, कधी कॉटवर. तर आता एकेका मिनिटाने राणी बाथरूमला जात. राणीच्या आता असंख्य वेळा बाथरूमला जाण्यासाठी झालेल्या असतात. राणीने पोटाला हात लावलेला असतो. काय करावे आणि काय नाही राणीला सुचत नसते. क्षणाक्षणाला राणीला आता यम आठवत असतो आणि खूप त्रास होत असतो. थोडं बरं वाटलं की लगेच राणी झोपायला लागते आणि झोपल्यानंतर लगेचच पोट दुखू लागते आणि लगेचच राणी ही पळतच बाथरूमकडे जाऊ लागते. इकडे आता राणीची वाट बघून थकल्यानंतर काकू म्हणते की ऋतुजा तुम्ही जाऊन बघून या बरं राणीला आणि डायरेक्ट राणीला इकडे घेऊन या. तेव्हा ऋतुजा म्हणते की आम्ही, तर काकू म्हणते हो. ऋतुजा पटकन आता रेश्माला म्हणते की चल ग, आणि रेश्मा आणि ऋतुजा आता राणीला आणण्यासाठी जातात. तेव्हा आता काकूकडे बघत सिंधू विचार करते की काकू सॉरी, पण आज या पूजेला राणी बसूच शकत नाही. आज या पूजेला राघव आणि मीच बसणार आणि आम्ही दोघांनीही दोघांच्या हाताने ही पूजा करणार. राघव आता सिंधूकडे बघतो आणि विचार करतो की सिंधू तू ठरवल्याप्रमाणे आपण दोघंच पूजेला बसणार आणि सगळं काही आपण ठरवल्याप्रमाणेच होणार. इकडे आता रेश्मा आणि ऋतुजा राणीच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ येतात. बेडरूमला थापा मारत आता ऋतुजा आणि रेश्मा राणीला हाक मारतात. आणि आता इकडे रेश्मा ही राणीला हाक मारून झाल्यानंतर दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते. दरवाजा उघडत नाही तेव्हा रेश्मा म्हणते की दरवाजाला सुद्धा लॉक आहे. पुन्हा आता रेश्मा दरवाजावर थापा मारू लागते. रेश्मा आता थापा मारत म्हणते की राणी वहिनी, अहो वहिनी दरवाजा उघडा ना. तर आता ऋतुजा म्हणते की कर ना व्यवस्थित लॉक रेश्मा आणि मार ना व्यवस्थित हाका. रेश्मा हाका मारत असते. रेश्मा म्हणते की राणी वहिनी तर दरवाजाच उघडत नाहीये. ऋतुजा म्हणते की हो बाजूला तुला नॉकच करता येत नाहीये. आणि आता ऋतुजा दरवाजापाशी येते आणि दरवाजाला प्रेमाने थाप मारत म्हणते की राणी, ए राणी, तर काही आतून रिस्पॉन्स येत नसतो. ऋतुजा थाप मारत म्हणते की ए राणी राणी दरवाजा उघड ना. ऋतुजा म्हणते की हिला काय चक्कर येऊन ही पडली की काय आतमध्ये. रेश्मा म्हणते की नाही वो, मला वाटतंय की या गाढ झोपलेल्या असतील. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की ही बाया आणि गाढ झोपलेली असं कधी होईल का, थांब आता मी बघ कशी तिला उठवते ते. आणि मोठ्याने राणी अशी ओरडत ऋतुजा आता दरवाजावर थाप देते.
तरीसुद्धा आतून काही रिस्पॉन्स येतच नसतो. रेश्मा म्हणते की आई, आपण एक काम करू, आपण रुक्मिणी काकूंनाच इकडे घेऊन येऊ, चला असे म्हणत रेश्मा आता ऋतुजाचा हात धरून आता पुन्हा काकूकडे येते. आणि आता मोकळ्या हाताने ऋतुजा आणि रेश्मा आलेले बघून काकू म्हणते की काय झालं, अगं मी तुम्हाला राणीला घेऊनच यायला सांगितलं होतं ना. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की कसं घेऊन येणार, राणीने दरवाजाला तर उघडायला हवा ना. काकू म्हणते की म्हणजे? तर रेश्मा म्हणते की काकू, आम्ही खूप वेळ दरवाजा वाजवून उघडण्याचा प्रयत्न केला पण आतून राणी वहिनी दरवाजाच उघडत नाहीयेत. त्या एवढ्या गाढ झोपल्यात की त्यांनी आम्हाला आतून काही प्रतिसादच दिला नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला बोलवायला आलो असे ऋतुजा काकूला बोलते. राजश्री म्हणते की कसं शक्य आहे, ती तर सकाळी खूप लवकर उठते. राघव आणि सिंधूसुद्धा आता त्यांचे बोलणे ऐकत असतात. तेव्हा आता राजश्री म्हणते की बरं जाऊ द्या, चला आपण जाऊन बघू असे म्हणत आता काकू राजश्री सगळेजण मधूकडे येण्यासाठी निघतात. आणि पटकन आता सगळेजण मधूच्या दरवाजापाशी येतात. ऋतुजा म्हणते की किती वेळ झाला आम्ही दरवाजा वाजवतोय पण मधू काही दरवाजा उघडतच नाही. इकडे आता राघव आणि सिंधू एकमेकांकडे बघत आता हसू लागतात. इकडे आता काकू ही दरवाजापाशी येते आणि प्रेमाने म्हणते की राणी दरवाजा उघड. ते बघून रेश्मा म्हणते की आई, आपण एवढं जोरजोराने वाजवून ओरडत होतो तरी राणी वहिनीने दरवाजा उघडला नाही आणि काकूच्या प्रेमाला ही राणी वहिनी आता साथ देईल का? तेव्हा आता ऋतुजासुद्धा हसू लागते. तेव्हा आता राजश्री आणि काकू राणीला हाका मारत असतात. तर ऋतुजा म्हणते की महाराणी, ओ महाराणी, दरवाजा उघडा. तेव्हा आता मनात प्रश्न येऊन ऋतुजा म्हणते की राणी वहिनीला काही झालं तर नसेल ना? काकू म्हणते की ऋतुजा काहीही बोलू नकोस, गप्प बस, मी बघते काय करायचे ते असे म्हणत आता काकू पुन्हा मोठ्याने राणी दरवाजा उघड असे म्हणत दरवाजा वाजवते. तेव्हा आता काकूसुद्धा काळजीत पडते. काकूचा जीव भांड्यात पडून काकू राजश्रीला म्हणते की खरंच दरवाजा उघडत नाही, काही झालं असेल का? राजश्रीसुद्धा आता काळजीने राणी दरवाजा उघड असे बोलते. इकडे आता वाट बघून थकल्यानंतर गुरुजी राघवला म्हणतात की अहो, मुहूर्त जर टळून गेले ना तर पूजा करण्यामध्ये काहीच अर्थ नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की गुरुजी तुम्ही अगदी बरोबर बोलताय. राघव म्हणतो की एक काम करा, तुम्ही पूजेला सुरुवात करा, आम्हीच पूजेला बसतो. तर गुरुजी म्हणतात की ठीक आहे, मग बसा तुम्ही पूजेला. आणि राघव आता सिंधूला पूजेसाठी बसायला सांगतो. दोघेही आता पाटावरती बसतात. तर आता गुरुजी हे राघवकडे पंचा देतात. तर राघव तो पंचा आपल्या खांद्यावरती टाकतो आणि सिंधू प्रेमाने तिच्या ओढणीची गाठ पंचाला बांधते आणि प्रेमाने सिंधू आता राघवकडे बघते. राघवसुद्धा आता सिंधूला छानशी स्माईल देतो. त्यानंतर आता गुरुजी आता मंत्र सुरू करतात. तर सिंधूने आता हात जोडलेले असते आणि गुरुजींनी आता राघवच्या हातावरती उदक घेऊन ते पाणी आता देवाला सोडलेले असते आणि आता गुरुजी मंत्र म्हणू लागतात. गुरुजी आता अगदी विधीपूर्वक जसे सांगितले तसे विधी करत असतात. तर राघव गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सगळे विधी पूर्ण करत असतो. सिंधू हात जोडून ते सगळं बघत असते. गुरुजी मंत्र म्हणत असतात. आणि आता गणपती बाप्पांनी सुद्धा राघव आणि सिंधूला पूजेचा मान दिलेला असतो. मंत्र म्हणून गुरुजी आता राघवला त्याच्या हाताहून सगळे विधी पूर्ण करून घेतात. त्यानंतर आता गुरुजी हे राघवला गंध लावतात. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की ही पूजा आपण शांती सुप्त गणपतीची सगळी पूजा विधी अगदी विधीवर पूर्वक पूर्ण केलेली आहे आणि या पूजेमुळे तुम्हाला आरोग्य, घरात सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी आणि सगळ्यांना संकटापासून वाचवणारी ही पूजा आहे. त्यानंतर गुरुजी आता राघवला अक्षदा आणि पुष्प वाहायला सांगतात. आणि आता त्यानंतर राघव आणि सिंधूने गणपती बाप्पा सगट आता देवाला फुलं अर्पण केलेले असतात आणि गुरुजी पुन्हा मंत्र आणि विधी म्हणतात आणि शांती पूजा सुद्धा आता गुरुजींनी पार पाडलेली असते. आणि आता इकडे हात जोडून राघव आणि सिंधू पुन्हा आता मधूच्या दरवाजाकडे बघतंय, तर आता कोणीही आलेलं नसतं आणि आता फक्त राघव आणि सिंधूने इकडे पूजा उरकून घेतलेली असते. काकू, ऋतुजा, राजश्री सगळेजण आता मधूचा दरवाजा वाजवण्यात आणि ठोठवण्यातच त्यांचा वेळ गेलेला असतो. तर इकडे राघव आणि सिंधू गुरुजींसोबत यथासांग पूजाविधी पूर्ण करतात. इकडे आता राघव सुद्धा काळजीत पडलेला बघून सिंधू म्हणते की राघव, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं आपण ठरवल्याप्रमाणेच होईल. तर राघव सुद्धा होकार देतो. इकडे आता राजश्री, ऋतुजा, काकू सगळेजण राणी राणी असे म्हणून दरवाजावरती थापा मारत हाका मारत असतात. तेवढ्यात आता अर्धमेली होऊन राणी ही दरवाजा उघडते. तर राणीची ती भयानक अवस्था बघून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. राणीचा अर्धा जीव तर निघून गेलेला असतो. सगळेजण आता राणीची ती अवस्था बघून आता भयभीत झालेले असतात. आणि आता कसे बसे झोकांडे देत राणी ही राजश्रीच्या समोर आलेली असते आणि पुन्हा डोळ्याला अंधारा येऊन राणीचा तोल जाऊन राणी ही राजश्रीच्या खांद्यावर पडते. ती भयानक अवस्था बघून काकू खूप घाबरते आणि म्हणते की राणी, अगं काय झालं तुला, चला चला हिला ताबडतोब आतमध्ये घेऊन चला. तर आता राजश्री राणीला घेऊन आतमध्ये येते आणि इकडे आता मंत्र म्हणून झाल्यानंतर गुरुजी म्हणतात की हे बघा, आता एकदम यथासांग पूजाविधी पार पाडली. तेव्हा आता गुरुजी राघव आणि सिंधूला उठावयास सांगतात. तर देव बाप्पाचे हात जोडून राघव आणि सिंधू उठतात. तर गुरुजी म्हणतात का आता तुम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घ्या आणि त्यांचं स्मरण करा. प्रेमाने आता राघव सिंधू गणपती बाप्पासमोर येतात आणि प्रेमाने आता अगदी मनपूर्वक राघव आणि सिंधू गणपती बाप्पाचे दर्शन घेतात. दर्शन झाल्यानंतर आता राघव सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की गेल्या कित्येक दिवसापासून मी या दिवसाची आणि या क्षणाची वाट बघत होतो सिंधू. राघव म्हणतो की सिंधू, गेल्या कित्येक वर्षानंतर आपण असे एकत्र पूजेला बसलो. तर सिंधू म्हणते की तेही आपण आपल्या मुलांसाठी हे केलं आणि पूजा अगदी व्यवस्थित पार पडली. सिंधू म्हणते की राघव, आता आपल्या मुलांवर कोणतंच संकट येणार नाही. तर राघव म्हणतो नाही येणार आणि प्रेमाने राघव सिंधू पुन्हा गणपती बाप्पाचे दर्शन घेतात. हात जोडून सिंधू म्हणते की गणपती बाप्पा, माझ्या सावेला लवकरात लवकर तू बरं कर आणि आम्हा चौघांना लवकरच तू एकत्र आण आणि सगळ्यांना सुखात ठेव, असे म्हणत मनपूर्वक सिंधू आता गणपती बाप्पाचे दर्शन घेते. इकडे आता राणीला थोडं बरं वाटू लागतं. काकू राजश्री आता राणीसमोर बसलेले असतात. राणी डोळे उघडते तर काकू म्हणते की आता बरं वाटतंय का? तेव्हा आता राणी मान हलवते तर राजश्री म्हणते की तुला बरं वाटत नव्हतं, आम्हाला सांगायचंय ना. तेव्हा आता हळू आवाजात राणी म्हणते की आई, अहो माझ्यामध्ये त्राण आणि शक्तीच उरली नव्हती. राजश्री म्हणते की बरं ठीक आहे, आता बरं वाटतंय ना तुला? राजश्री म्हणते की बरं राणी, चल आता तू लवकर आवरून घे, पूजासुद्धा अजून झालेली नाहीये, ती खोळंबली. तर आता काकू म्हणते की ते शक्य नाहीये आता. राजश्री म्हणते की का? काकू म्हणते की पूजेचा मुहूर्त तर अगोदरच टळून गेला आहे. राजश्री म्हणते की काय? तर ऋतुजा म्हणते की अरे बापरे. ऋतुजा म्हणते की आता तर हा मोठा अपशकुनच झाला आहे आणि आता काय करायचं? तेव्हा आता काकू म्हणते की मला नाही माहिती आता काय करायचं. आणि राग येऊन काकू तावा तावाने बाहेर निघून जाते. इकडे आता राजश्री राणीला समजावते आणि म्हणते की बरं तू काही काळजी करू नकोस आणि तू आराम कर आता. आणि आता राजश्री ऋतुजा रेश्माला तेथून येण्यासाठी सांगते. राजश्री ऋतुजा निघून गेल्यानंतर इकडे मधू विचार करते की मला हा त्रास फक्त या कृष्णामुळे झाला आणि मुद्दाम तिने मला हे दूध प्यायला लावलं. तेव्हा आता आपण कसे टेबलवर आता तिथे हॉलमध्ये गेलो होतो तर फोनवर आता सिंधूने गोदामावशीसोबत बोलून काय काय सांगितलं आणि सिंधू कशी बाहेर निघून गेली आणि आपल्याला कसं दूध प्यायला भाग पाडलं, हे सगळे क्षण आता राणीच्या डोळ्यासमोर येतात. सिंधूने फोनवर गोदामावशीला म्हटलेले असते की गोदामावशी, तू सांगितल्याप्रमाणे आपण काजू, बदाम, विलायची तू सांगितल्याप्रमाणे सगळं काही दुधात टाकलं आणि आपल्याला त्यामुळे आता निरंकार उपवास आहे ना, आता जर हे दूध घेतलं तर दुपारपर्यंत आपल्याला काही त्रास होणार नाही, असे म्हणत सिंधू बाहेर निघून गेली. आणि आपण कसे ते सिंधूचे ऐकले आणि घटाघटा ते दूध कसे पिलो हे सगळे आता राणीला आठवतं. ते सर्व आठवताच राग येऊन मधू विचार करते की हा त्या कृष्णाने माझ्यासोबत उगाचच हटकून पंगा घेतलाय, तेव्हा तिला आता हा पंगा खूप महागात पडणार आहे, लक्षात ठेव कृष्णा, असा आता मधूने निश्चय केलेला असतो. इकडे आता सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात तर राघव म्हणतो की आई, उपमा खूप सुंदर झालाय, अप्रतिम झालाय. तेवढ्यात आता मधू तिथे येत म्हणते की राघव, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. तेव्हा आता राघव म्हणतो की बोल ना, पण त्या अगोदर तुझी तब्येत आता व्यवस्थित झाली आहे का राणी? तर आता राणी म्हणते की हो राघव. मधू म्हणते की राघव, माझी तब्येत त्या कृष्णामुळे बिघडली, ती मला त्रास देण्यासाठी नवनवीन आयडिया शोधून काढते. तेव्हा आता काकू, राजश्री, राघव एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, कृष्णाने तुला त्रास दिला याचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? कारण विदाऊट पुराव्याशिवाय मी कधी काही बोलतही नाही आणि करतही नाही.
तुला चांगलंच ठाऊक आहे ना मधू, असे राघव मधूला विचारतो. राघव म्हणतो की पुराव्याशिवाय मला कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवता येत नाही आणि इव्हन पुराव्या अभावी मला कोणत्याही गुन्हेगाराला अटकसुद्धा करता येत नाही. मधू म्हणते की म्हणजे राघव, मी खोटं बोलते असे तुला वाटतं का? अरे काल रात्री तर तेवढ्यात मधू थबकते आणि विचार करते की काल रात्री कृष्णाने बनवलेलं जर दूध मी चोरून घेतलं हे राघवला सांगितलं तर मीच तोंड कशी पडेल आणि मी जर ते दूध पिले हे जर राघवला कळलं तर त्याला काहीच आवडणार नाही आणि मी सुद्धा मग राघवच्या मनातून उतरेल, असे आता राणीने विचार केलेला असतो. आणि राणीने आता राघवला ते सांगण्यापासून आता राणी थबकलेली असते. तेव्हा आता राणी विचार करते की नाही, मला राघवला सगळं खरं सांगून चालणार नाही. तर राघवसुद्धा आता मधूकडे बघत असतो. इकडे आता मधूने सुद्धा सगळ्यांना जमा केलेले असते आणि आता मधू राघव समोर येत म्हणते की राघव, तू जर मला तुझी मनापासून मैत्रीण मानत असला ना तर आत्ताच्या आत्ता या मुलीला तू घराबाहेर काढशील, असे रागाने मधू आता सिंधूकडे बघत बोलते. तेव्हा आता सिंधूला सुद्धा राग आलेला असतो आणि राग येऊन आता सिंधू मधूला म्हणते की बस झाली आता तुझी नाटकं. तेव्हा आता बोट करत सिंधू म्हणते की आपल्याला तुझा खरा गेम काय आहे ना ते व्यवस्थित माहिती. तेव्हा आता राघव मधूची बाजू घेऊन म्हणतो की मधू एकदम बरोबर बोलते. तेव्हा आता लगेचच राघव सिंधूवर ओरडून म्हणतो की तुझ्यासारख्या गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. आणि आता राघवचे ते बोलणे ऐकून आता सिंधू, काकू सगळेजण राघवकडे बघू लागतात. तर आता सिंधू आणि राघवने राणीला फसवण्यासाठी अजून एक भयानक प्लान केलेला असतो आणि आता त्या प्लानमध्ये राघववरती विश्वास बसून आता मधूला राघव आणि सिंधू कसे घराबाहेर काढतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.